धक्कादायक आणि दुःखदायक बातमी ही आहे. मनोहर जोशी सर म्हणजे शिवसेना प्रमुखानंतर शिवसेनेत नेतृत्व सगळ्यात मोठं कोणतं होतं तर ते मनोहर जोशी सरांचं निश्चित होतंच. त्यांच्यातल्या एक शिवसैनिक नगरसेवक पदापासून तर लोकसभेच्या अध्यक्षापर्यंत एक शिवसैनिक पोहोचू शकतो हे त्यांनी दाखवलं. नुसतं दाखवलं तर त्या जबाबदाऱ्या त्यांनी योग्यरित्या पार पाडल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं शिस्त, काटेकोरपणा, संघटनेप्रती निष्ठा ही सरांकडून शिकली पाहिजे. कारण जेव्हा सर मुख्यमंत्री असताना त्यांना शिवसेना प्रमुखांनी राजीनामा द्यायला सांगितलं तर साधं त्यांनी रिप्लाय करून फोन करून विचारलं सुद्धा आणि डायरेक्ट राज्यपालांकडे जाऊन राजीनामा दिला. हे मी का सांगतो की आजच्या काळात पदाला चिकटून राहणं आणि पदासाठी अनेक पक्ष बदलणारे लोक असताना मनोहर जोशी सरांनी त्यावेळेस एका आदेशावर, आदेश म्हणजे आदेश नाही, एक साधा कागद शिवसेना प्रमुखांनी लिहून दिल्यावर राज्यपालाकडे राजीनामा देणारे मनोहर जोशी. खऱ्या अर्थानं आत्ताची जी पिढी आहे राजकारणातली सगळ्या पक्षाची, फक्त शिवसेनेचीच नाही, यांनी एक आदर्श घ्यावा. त्यांचा टापटीपणा, त्यांचा वक्तशीरपणा, वेळ पाळण्याची त्यांची पद्धती, एक डिसिप्लिन सरांकडूनच शिकली पाहिजे. मला वाटतं एक शिवसेनेचं Maharashtra चं मोठं नुकसान झालेलं आहे.
त्यांची जशी मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द गाजली, तसं ते लोकसभेचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी सर्वोत्तम काम केलं होतं.
केलं आहे या एक Maharashtra चा एक मराठी बाणा त्यांनी लोकसभेचं अध्यक्ष असताना लोकसभेत आणि दिल्लीमध्ये दाखवून दिला. मग छत्रपती शिवरायांचा पुतळा असेल, सावरकरांचा तैलचित्र असेल, अनेक गोष्टी त्यांनी त्या काळात त्यांच्या पुढाकारानं त्या काळात झालेल्या. निश्चित Maharashtra ची एक छाप दिल्लीमध्ये मनोहर जोशी सरांनी मावळणकरांनंतर जर कोणी सोडली असेल तर ती मनोहर जोशी सरांनी दिल्लीतसुद्धा सोडलेली आहेच.
सर, तुमच्या
आणि शिवसैनिक आहे, शिवसैनिकांनी त्यांचा वक्तशीरपणा, टापटीपणा, संघटनेप्रती डेडिकेशन ज्याला म्हणता येईल, शिस्त, ही सरांकडूनच शिकली पाहिजे.
मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांनी NCC सुरू केली होती त्यांच्या कार्यकाळात. ती NCC सुरू झाल्यानंतर ग्रामीण भागामध्ये पोलीस भरती असेल, सैन्य भरती असेल, याचं वातावरण निर्माण झालं आणि त्यानंतरच्या काळात ग्रामीण भागातले अनेक तरुण जे आहेत ते सैन्यातसुद्धा भरती झाले, पोलीस दलातसुद्धा भरती झाले. हे योगदान जोशी सरांचं आहे.
नाही, बिलकुल त्यांचं योगदान आहेच. NCC असेल, त्यांचं कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट असेल, त्या काळात एक छोटे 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 नोकऱ्या कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटमधून ज्यांनी ज्यांनी प्रशिक्षण घेतलं त्यांना मिळतच होत्या. आताचा जो मुंबई पुणे रस्ता आहे, जो एक्सप्रेस हायवे सरांच्या काळातला आहे. मग शिवसेना प्रमुखांचं स्वप्न मनोहर जोशी सर मुख्यमंत्री असताना त्यांनीच साकार केलेलं आहे. परंतु आताच्या काळातल्या नेतृत्वासारखं त्यांचं नव्हतं. छोट्याशा काही गोष्टी केल्या का मोठा दांडोरा पेटवायचा हा त्यांचा स्वभाव नव्हता. अनेक काम मग आता त्या काळात मला तर आठवतं, मी ग्रामीण भागातला कार्यकर्ता आहे. झोनबंदी त्या काळात साखर कारखानदारांचं एवढं राज्य होतं की सर्वसामान्य माणसाला पिळवटून टाकायचे ते. झोनबंदी उठवण्याचा निर्णय साखर कारखान्याची जी झोनबंदी होती त्या झोनमध्ये जो ज्या झोनमध्ये असेल त्याच झोनमध्ये साखर कारखाना झोनबंदी उठवण्याचा निर्णय मनोहर जोशी सरांनी घेतला आणि त्यामुळं सर्वसामान्य ऊस उत्पादक शेतकऱ्याला Maharashtra तल्या त्यावेळेस एक ताकद मिळाली. नाही तर हे जे साखर कारखानदार हे तर शेतकऱ्याला पिळून घेत होते, म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हिताचा निर्णयसुद्धा त्यांनी त्यावेळेस घेतलेला आणि अनेक निर्णय त्यांनी त्यावेळेस असे घेतलेले.
त्यांचं असलं तर ते साकार करून दाखवलं होतं.
हो, बिलकुल करून दाखवलं होतं. 1 रुपया झुणका भाकर केंद्र अजूनही काही ठिकाणी झुणका भाकर केंद्र चालू आहेत. ही मनोहर जोशी सर मुख्यमंत्री असताना त्यांनी ही योजना सुरू केली. सर्वसामान्य माणसाला ही आधार देणारी योजना होती.
सर, आजच्या.
नाही, जवळपास मला असं वाटत नाही दौरा आता पुढचा होईल, परंतु थोड्या साहेबांची परवानगी घेऊन योग्य ती घोषणा आम्ही करू.